Kanya rashi 2 ते 8 फेब्रुवारी 2026 Saptahik rashifal. Kanya rashi फेब्रुवारीचा हा आठवडा तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवून आणणार आहे. सूर्य आणि मंगळ सध्या मकर राशीत भ्रमण करत आहेत, ज्यामुळे प्रगतीचे संकेत मिळत आहेत. कुंभ राशीत असलेला बुध आणि शुक्र तुमच्या मानसिकतेला आधुनिक बनवत आहेत. या आठवड्यात चंद्र कर्क राशीपासून सिंह, कन्या आणि नंतर तुळ राशीत प्रवास करेल. हे भ्रमण भावनिक संवेदनशीलतेने सुरू होईल आणि तुम्हाला आत्मविश्वास आणि व्यावहारिक विचारसरणीकडे घेऊन जाईल. तुम्ही तुमच्या जीवनात भावना आणि काम यांच्यात चांगले संतुलन साधू शकाल. चला तर मग जाणून घेऊया कन्या राशीसाठी हा आठवडा कसा असेल. Kanya rashi हा आठवडा तुमच्यासाठी खूप फलदायी ठरणार आहे. सुरुवातीला कर्क राशीतील चंद्र तुमचे मित्रांसोबतचे संबंध मजबूत करेल. जेव्हा चंद्र सिंह राशीतून भ्रमण करेल तेव्हा तुम्हाला शांत राहून चिंतन करावे लागेल. मकर राशीत सूर्य आणि मंगळाची उपस्थिती तुमची सर्जनशीलता आणि भविष्यातील नियोजन मजबूत करेल. 3 फेब्रुवारी रोजी बुध कुंभ राशीत प्रवेश केल्याने तुमच्या कामात नवीनता आणि गती येईल. 5 फेब्रुवारी रोजी चंद्र तुमच्या स्वतःच्या राशीत प्रवेश करेल तेव्हा तुम्हाला तुमच्या जीवनात प्रचंड स्पष्टता आणि नवीन प्रेरणा अनुभवायला मिळेल. आठवड्याच्या शेवटी तुळ राशीतील चंद्र तुमच्या नातेसंबंधांना गोड करेल आणि तुम्हाला योग्य निर्णय घेण्यास मदत करेल. प्रामाणिकपणा आणि नातेसंबंधांना महत्त्व देण्याची सवय कामाच्या ठिकाणी विश्वास वाढवेल. घरगुती जबाबदाऱ्यांमध्ये सहकार्य केल्याने जवळीक टिकून राहील. व्यावसायिक मालमत्तेत गुंतवणूक करणे फायदेशीर ठरू शकते. समान विचारसरणीच्या व्यक्तीला भेटणे शक्य आहे. शिस्तबद्ध दिनचर्यामुळे तुमचा फिटनेस सुधारेल. प्रवासाच्या योजना बदलू शकतात. भविष्यात फार्महाऊस खरेदी करणे फायदेशीर ठरेल. तुमच्या सामाजिक कार्यात संतुलन राखा. अभ्यासात परिश्रम घेतल्याने चांगली कामगिरी होईल. कन्या राशीच्या लोकांसाठी आर्थिक प्रगती आणि यशाचा हा आठवडा असेल. या आठवड्यात तुम्हाला लक्षणीय आर्थिक लाभ मिळू शकते. तुमच्या कुटुंबातही काही बदल जाणवू शकतात. प्रेमाच्या बाबतीत या आठवड्यात तुमच्या जोडीदाराशी समन्वय आणि नातेसंबंध लक्षणीयरित्या चांगले राहतील. या व्यतिरिक्त आर्थिक प्रगती आणि यशाचा हा आठवडा असेल. तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे थोडे लक्ष देण्याचा सल्ला दिला जातो. तुमच्या करिअर आणि कुटुंबात तुम्हाला हवे असलेले बदल साध्य होण्यास वेळ लागेल. आठवड्याचे पहिले काही दिवस हे कन्या राशीसाठी खूप व्यस्त असतील. या काळात तुम्हाला अचानक देशांतर्गत आणि परदेशात महत्त्वाच्या जबाबदाऱ्या येऊ शकतात. नोकरी करणाऱ्यांना जास्त काम करावे लागू शकते. या काळात कामाच्या ठिकाणी अनुकूल परिस्थिती निर्माण होईल आणि त्यांना प्रगतीच्या संधी मिळतील. या आठवड्याच्या पहिल्या काही दिवसात करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत लांब पल्ल्याचा प्रवास शक्य आहे. प्रवास थकवणारा असेल परंतु नवीन संपर्क निर्माण करेल. या काळात नोकरी करणाऱ्या व्यावसायिकांना लपलेल्या शत्रूंपासून सावध राहावे लागेल.
आठवड्याच्या मध्यात व्यावसायिकांना त्यांच्या व्यवसायाशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. जर तुम्ही बऱ्याच काळापासून एखादा मोठा व्यवसाय करार पूर्ण करण्याचा विचार करत असाल तर या काळात ते होऊ शकते. एकंदरीत आठवड्याच्या उत्तरार्धात व्यवसायाची परिस्थिती चांगली राहील. हा आठवडा तुमच्या प्रेमजीवनासाठी खूप अनुकूल असेल. तुमच्या जोडीदाराशी संपर्क साधण्याच्या, तुमचे प्रेमसंबंध अधिक दृढ करण्याची संधी तुम्हाला मिळतील आणि तुमचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुम्ही तुमच्या जोडीदाराशी चांगले संबंध राखाल. या आठवड्यात संघटन आणि अचूकतेवर लक्ष केंद्रित केले जाईल. किरकोळ आरोग्य समस्या शक्य आहेत, परंतु वेळेवर लक्ष दिल्यास आराम मिळेल. तुमच्या आर्थिक आणि मालमत्तेच्या खर्चात संतुलन राखणे आवश्यक असेल. तुमच्या कठोर परिश्रमामुळे तुमच्या कामात आणि व्यवसायात हळूहळू निकाल मिळतील. शिस्त तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये आणि स्पर्धात्मक परीक्षांमध्ये पुढे नेईल. तुमच्या प्रेमजीवनात स्पष्टता आवश्यक आहे. मागे हटू नका. प्रवास पुढे ढकलला जाऊ शकतो. तुमचा सल्ला कुटुंब आणि समाजात उपयुक्त ठरेल. तुमच्या मुलाच्या शिक्षणाशी संबंधित समस्या सोडवल्या जातील. या आठवड्याची सुरुवात सावध आणि आत्मपरीक्षणात्मक पद्धतीने होईल. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही भावनिकदृष्ट्या संवेदनशील आणि जबाबदाऱ्या किंवा निराकरण न झालेल्या बाबींमुळे थोडेसे दबलेले वाटू शकता. खर्च नेहमीपेक्षा जास्त असू शकतो आणि निकाल तुमच्या अपेक्षानुसार लगेच जुळत नाही. यामुळे थोडी निराशा किंवा अतिविचार येऊ शकतो. या काळात धीर धरणे आणि स्वतःवर टीका न करणे टाळणे महत्त्वाचे आहे. परिस्थिती तात्पुरती असते आणि संयम आणि आंतरिक संतुलन शिकण्यासाठी असतो. या आठवड्याच्या मध्यात प्रवेश करत असताना एक शक्तिशाली बदल घडतो. हळूहळू आत्मविश्वास परत येईल आणि तुमची ध्येयाची भावना बळकट होईल. तुम्हाला तुमच्या ध्येयांशी अधिक सुसंगत वाटू लागेल आणि तुमच्या प्रयत्नांचे परिणाम दिसून येतील. कुटुंबातील सदस्यांकडून आणि सामाजिक वर्तुळातून मिळालेल्या पाठिंब्यामुळे तुमचे मनोबल वाढेल. अनपेक्षित पाहुणे किंवा सामाजिक संवाद तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा आणू शकतात. तुमचे संवाद कौशल्य वेगळे दिसते आणि लोक तुमच्या स्पष्टतेकडे आणि प्रामाणिकपणाकडे आकर्षित होतात. आठवड्याचा शेवटचा भाग खूप अनुकूल आहे. तुम्हाला सामाजिक किंवा व्यावसायिकदृष्ट्या ओळख, आदर आणि कौतुक अनुभवायला मिळेल. पूर्वीच्या शंकांची जागा पूर्ण झाल्याची भावना येते. तथापि मोठे निर्णय घेताना अंतर्गत गोंधळाचे क्षण येऊ शकतात. कोणत्याही महत्त्वाच्या गोष्टीसाठी वचनबद्ध होण्यापूर्वी वेळ काढा. आठवड्याच्या शेवटी भावनिक स्थिरता, स्पष्टता आणि समाधानाचे वर्चस्व असते, ज्यामुळे हा आठवडा एकूणच फायदेशीर आणि अर्थपूर्ण बनतो. या आठवड्यात प्रेम आणि नातेसंबंधांना भावनिक जागरूकता आवश्यक आहे. सुरुवातीला कन्या राशीच्या लोकांना भावनिकदृष्ट्या असुरक्षित किंवा गैरसमज वाटू शकतात. तुमच्या जोडीदाराशी किंवा जोडीदाराशी मतभेद निर्माण होऊ शकतात, विशेषतः जर इतर क्षेत्रांमधून ताण वैयक्तिक जीवनात येत असेल तर. वादविवाद टाळणे आणि भावनिक परिपक्वता राखणे आवश्यक आहे. या टप्प्यात संघर्षापेक्षा शांतता आणि संयम चांगले काम करतात.
आठवड्याच्या मध्यात भावनिक सुसंवाद लक्षणीय सुधारणा होईल. विवाहित कन्या राशीच्या लोकांना चांगले सहकार्य आणि परस्पर समजूतदारपणा मिळेल. भावनिक उबदारपणा वाढेल आणि न सुटलेले गैरसमज दूर होऊ लागतील. प्रेमी अधिक जोडलेले, व्यस्त करणारे आणि भावनिकदृष्ट्या सुरक्षित वाटतात. अविवाहित व्यक्तींसाठी नातेवाईक किंवा ओळखीच्या लोकांकडून प्रस्ताव किंवा अर्थपूर्ण रस मिळण्याची दाट शक्यता आहे. आठवडा जसजसा संपतो तसतसे नातेसंबंध अधिक संतुलित आणि आधार देणारे बनतात. भावनिक बंधन मजबूत होते आणि तुम्ही तुमच्या नातेसंबंधांना जोपासण्यासाठी वेळ आणि मेहनत गुंतवण्यास अधिक तयार वाटू शकता. प्रामाणिक संवाद आणि भावनिक संवेदनशीलता कायमस्वरूपी सुसंवाद सुनिश्चित करते. या आठवड्याच्या शेवटी चैतन्य आणि भावनिक शांती पुनर्संचयित होते. जीवनशैलीत संयम राखणे आणि सकारात्मक लोकांशी संपर्कात राहणे शाश्वत कल्याण सुनिश्चित करते. एकंदरीतच हा आठवडा कन्या राशीसाठी उत्तम असेल.